नमस्ते, मी Anita Shinde, Anita fashion and style ह्या फॅशनच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत एकाच साडीपासून ब्राह्मणी, मस्तानी आणि राजलक्ष्मी साडी ही कशी शिवायची आहे ते आणि कशी नेसायची आहे ते, यासाठी आपण ही कटिंग करणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पहा, म्हणजे संपूर्ण तुम्हाला ही साडी तीन प्रकारे शिवता येणार आहे. एकाच साडीपासून आपण तीन प्रकारे ह्या साड्या नेसणार आहोत. तर त्यासाठी मी ही सहावारी साडी घेतलेली आहे. ही लहान मापाची आहे, बत्तीस इंच उंची असल्यामुळं ते सहावारी साडीमध्ये होईल, त्यामुळे मी ही सहावारी साडी घेतली. मोठ्या मापासाठी तुम्हाला Nauvari साडी लागणार आहे आणि सर्वांसाठी दोन मीटर अस्तर. आता आपण सुरुवातीला अस्तर टाकून घेतले ह्या पद्धतीने. ही चार पदरी घडी आहे, बंद बाजू माझ्या बाजूने आहे. ह्या प्रकारे व्यवस्थित बघा, असंच तुम्हाला अस्तरचं कटिंग करायचं आहे. त्यासाठी ह्या प्रकारे आपण अस्तरची घडी ही टाकून घेतली, हे व्यवस्थित बघून घ्या. आता खालची बाजू ही तिरकी आहे, तर त्यासाठी आपण एक रेष मारून घेऊ आणि हा भाग आपण कापून टाकू. आता आपल्याला इथून उंची मोजायची आहे. तुमची उंची किती असू देत तेवढी उंची आपल्याला घ्यायची आहे आणि रेष मारायची आहे. इथे घ्यायचं आहे आपल्याला हिप्सचा तिसरा अधिक एक इंच. जेवढं आपण वरती घेतोय तेवढंच आपण खाली सुद्धा घ्यायचं आहे. हिप्सचा तिसरा अधिक एक इंच आणि खुणा करून घ्यायच्या आहेत. ह्या प्रकारे आपण हे व्यवस्थित आखून घेतले. पुढे आपल्याला दोन इंच घ्यायचा आहे आणि तिरक्यामध्ये एक इंच घेऊन हा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला सहा इंच अधिक एक इंच घेतले मी, हे सगळ्यांसाठी तुम्ही घेऊ शकता. आणि तिरकी आपण रेष मारून हे जोडून घेतले आणि याचे आपण कटिंग करतोय. हे आपल्याला दोन पाय मिळालेले आहेत. हे आपण बाजूला ठेवून घेऊ आणि आता आपल्याला साडीची कटिंग करायची आहे. तर सुरुवातीला आपण पदर कट करणार आहोत. एक गोष्ट लक्षात घ्या, आपण ही साडी कट करताना सुईची बाजूच ही वरती ठेवणार आहोत आणि मगच साडीचं कटिंग करणार आहोत. ह्या प्रकारे बघा, सुईची बाजू साडीची ही वरती आहे.
त्या पद्धतीनेच आपण कट करतो. हे बघा, मी हा पदराची बाजू मी ही व्यवस्थित अशी टेबलवर टाकून घेतली. हा मोठा काठ आहे आणि हा लहान काठ. मोठा काठ ही खालची बाजू आहे साडीची आणि लहान काठ हा वरची बाजू आहे. तर ह्याच पद्धतीने कट केली तर तुमची साडी एकदम व्यवस्थित अशी कट होणार आहे. तर आता आपल्याला उंची आहे बत्तीस इंच, तर आपल्याला बत्तीस इंचाच्या दुप्पट घ्यायचा आहे हा जो मोठा काठ आहे तिथे, आणि त्याच्यामध्ये दहा ते पंधरा इंच आपण उंची मिळवणार आहोत. तर त्यासाठी मी अगोदर बत्तीस इंचाची खूण केली आणि परत एकदा बत्तीस इंचाची खूण केलेली आहे. तुमची उंची कितीही असू देत, ह्याच प्रकारे तुम्हाला मोजायचं आहे. तर इथे उंची आहे बत्तीस, परत एकदा बत्तीस घेतलं आणि दहा ते पंधरा इंच मी खूण करणार आहे. तर मी इथे त्याची सुद्धा खूण केली. आता आपण ह्या बाजूने उंचीच्या दुप्पट घ्यायचं आहे, म्हणजे बत्तीसची एक खूण केली मी आणि परत एकदा बत्तीस इंचाची खूण करून घेतली. आता ह्या खुणा मी करून घेतल्यानंतर आपल्याला मी ही साडी फिरवून घेते बघा, आणि आपल्याला ह्या दोन खुणा खडूने जोडून घ्यायच्या आहेत. आणि मग आपल्याला कट करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं पदराची कटिंग झालेली आहे. आता राहिलेल्या साडीतला आपण जो मोठा काठ आहे तो संपूर्ण आपल्याला कापून घ्यायचा आहे. हा काठ आपण काढल्यानंतर उरलेल्या साडीतूनच आपल्याला बाकीच्या भागांची कटिंग करायची आहे. आता आपल्याला हे दोन पाय आहेत, ह्या पायाची बरोबर कटिंग करायची आहे. हे आपल्याला दोन निघायला हवेत ह्या मापाचे, तर त्यासाठी आपल्याला डबल साडीची घडी घालायची आहे एकावर एक, आणि हे दोन भाग कापून घ्यायचे आहेत. कापत असताना फक्त जी बॉटमची बाजू आहे तिथेच आपल्याला हे दोन काठ यायला हवेत, असे आपण एकावर एक टाकून घेतले. हे तुम्ही व्यवस्थित बघा आणि ह्या प्रकारे आपण याची कटिंग करणार आहोत. आपल्याला ह्याच मापाचे सारखे दोन पाय मिळायला हवेत. फक्त वरती आपण चार ते पाच इंच एक्स्ट्रा साडीचं कापड घेतलेलं आहे.
ह्या प्रकारे आपले दोन पाय कट करून झाले. आता ह्या भागाची सुद्धा आपल्याला ही घडी घालून घ्यायची आहे साडीची आणि हे दोन काठ एकावर एक येतील बघा ह्या प्रकारे. आणि हा भाग आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. बॉटमच्या बाजूने साडी चार इंच एक्स्ट्रा घ्यायची आहे. हे तुम्ही अगदी व्यवस्थित बघा. मी इथे वरती जी रेष दाखवलेली आहे त्याच मापाची आपण खाली रेष मारली आणि हा चौकोनी आखून घेतल्यानंतर तिरक्यामध्ये बॉटमच्या बाजूने तीन इंच येऊन आपण गोल आकार दिलाय आणि त्या गोल आकारावर बघा मी कापते आता सध्या आणि आहे तसंच वरचा जो भाग आहे तो कट करून घेतलाय. ह्या प्रकारे या भागाचं कटिंग झालेलं आहे. हे पाठीमागचे कास्टे आहेत, याचं सुद्धा आपण कटिंग करून घेतलंय. आता उरलेल्या साडीचा आपण मस्तानीचा जो पुढचा काष्टा आहे त्याचं कटिंग करतोय. तर हे बघा इथे आपण पट्टीने एक रेष आखून घेतली. हे राहिलेला भाग आपण कट करून घेतलाय. ह्या वरच्याच भागाचा आपण मध्य करून घेतला आणि हे जोडून घेतलेलं आहे. याचे आपण कटिंग करतोय, पण कटिंग करताना लक्षात घ्या फक्त वरच्या भागातच आपल्याला कटिंग करायचा आहे, खालचा साडीचा भाग आपल्याला कट करायचा नाही. हा जो भाग कट केलाय तो आपल्याला इथे वरती लावून घ्यायचा आहे, वरती शिवून घ्यायचा आहे. हे बघा मी आता हे वरचा भाग दा गुंडाळून घेतलाय आणि साडी ही उलगडून घेतली कारण इथे घडी होती. आता हा जो काठ आहे त्याच्या आपण सरळ तिरक्यामध्येच आपण रेष आखून घेतोय या प्रकारे बघा, आणि आपल्याला याची कटिंग करायची आहे. ह्या भागाची कटिंग झाल्यानंतर बघा आता आपल्याला इथे तिरक्यामध्ये बघा हा आपण कापलेला भाग होता हा व्यवस्थित असा शिवून घ्यायचा आहे. शिवल्यानंतर त्याच्यावर दाबटीप पण द्यायची आहे आणि त्याच्यानंतर तिथेच आपल्याला हा जो आपण सुरुवातीलाच काठ कापून ठेवलेला आहे तो व्यवस्थित शिवायचा आहे तिरक्या भागावर आणि त्याच्यावर पण दाबटीप द्यायची आहे. आणि इथे आपल्याला सरळ आखून घ्यायचंय आणि हा काठ सुद्धा आपल्याला कापायचा आहे.
आता हे कापल्यानंतर आपल्याला इथून बरोबर मोजायचं आहे बत्तीस इंच आणि आपल्याला हे कापून घ्यायचं आहे. ह्या प्रकारे आपण बरोबर बत्तीस इंच खूण केली आणि कापलं. इथे ह्या प्रकारे कापायचंय म्हणजे आपल्याला हे शिवताना व्यवस्थित होईल. आता इथे आपल्याला हा भाग ठेव ठेवायचा आहे आणि गोल आकारात आपल्याला खडूने आखायचा आहे आणि कट करायचा आहे. एवढाच भाग कट करायचा आहे आपल्याला. हे काढून घ्यायचंय. इथे आपल्याला तीन इंच खून करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला आठ आठ इंचाची खून करून घ्यायची आहे. आपल्याला शेवटपर्यंत आठ आठ इंचाच्या ह्या खुणा करून घ्यायच्या आहेत. आता ह्या खुणा करून झाल्यानंतर बघा आपल्याला व्यवस्थित बघा आपल्याला कशा प्रकारे याची घडी घालायची आहे. बघा तीन इंचाच्या वरती हा पहिला आठ इंचाची आपण इथे घडी ठेवली आणि इथे आपल्याला पिन लावून हे सेट करून घ्यायचं आहे. दुसरी खूण, त्याच्यानंतर आपल्याला पाव इंचाचा अंतर ठेवायचा आहे दोन घड्यांच्या मध्ये. आपल्याला एकावर एक नाही ठेवायच्या ह्या घड्या, पाव इंचाचा अंतर ठेवूनच आपल्याला ह्या घड्या व्यवस्थित ठेवायच्या आहेत. ह्या प्रकारे आपल्याला शेवटपर्यंत अशाच ह्या घड्या घालून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपला अगदी व्यवस्थित असा मस्तानीचा समोरचा काष्टा तयार होणार आहे. आता इथे शेवटी आपल्याला ह्या प्रकारे इथे घडी घालायची आहे ह्या अशा प्रकारे आणि मग आपल्याला इथे पिन लावून घ्यायची आहे आणि राहिलेला भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. ही साडी आपण तीन प्रकारे नेसू शकतो, तर ते कसं हे तुम्हाला मी व्यवस्थित सांगते बघा.
तर आपल्याला टाके टाकताना ह्या बाजूने न टाकता आपण त्याच्या दुसऱ्या बाजूने टाके टाकल्यानंतर आपल्याला अशा जर ह्या घड्या जर करून घेतल्या तर आपल्याला राजलक्ष्मी साडी तयार होईल दुसऱ्या वेळी नेसत असताना. आणि जर टाके काढून घेतल्यानंतर ही उलगडल्यानंतर आपल्याला ब्राह्मणी साडी सुद्धा ह्या प्रकारे नेसता येईल. तर टाके आपण आता ह्या बाजूने टाकून घेतोय, म्हणजे आपल्याला ह्या साडीपासून तीन प्रकारे साड्या ह्या तयार करता येणार आहेत आणि नेसता सुद्धा येणार आहेत. म्हणजे तुम्हाला एकाच साडीपासून ब्राह्मणी साडी, मस्तानी साडी, राजलक्ष्मी साडी शिवता येणार आहे. आता आपण ह्या बाजूने सुई धाग्याच्या मदतीने टाके टाकून घेतलेत. फक्त वरचाच काठ व्यवस्थित पकडायचा आहे आणि हे टाके टाकून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे अस्तरचे दोन पाय साडीच्या भागावरती शिवून घ्यायचे आहेत. हे अगदी सोपं आहे. तर आपल्याला अगोदर एक पाय मी शिवून दाखवते तुम्हाला, त्याच प्रकारे आपल्याला दुसरा पाय शिवायचा आहे. तर हे बघा, मी हे टाकून घेतलंय. हे साडीची उलटी बाजू आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला अस्तरचा भाग हा टाकायचा आहे. खाली टिप टाकून घ्यायची आहे आणि हा जो जास्तीचा साडीचा भाग आहे हा बरोबर आपल्याला चुन्याने ऍडजस्ट करायचा आहे आणि चुन्या घालून ह्या भागाला शिवून घ्यायचा आहे. दुसऱ्या भागाला पण त्याच प्रकारे चुन्या टाकून हा भाग शिवून घ्यायचा आहे. हे बघा, हा मी एक पाय शिवून घेतलेला आहे. असाच आपल्याला दुसरा भाग पण शिवून घ्यायचा आहे. म्हणजे आपले दोन्हीही पाय शिवून तयार झालेले आहेत. आता आपण यातील एका पायालाच हा पदर शिवून घेणार आहोत. तर हा भाग पण मी सुईची बाजू वरती ठेवलेली आहे आणि पदर पण सुईचीच बाजू वरती आहे आणि ह्या भागाला आपण चुन्याने पदर शिवून घेतोय. हा पदर आपण शिवून घेतलेला आहे.
आता याच्यावरच आपल्याला हा पाठीमागचा काष्टाचा काष्ट्याची एक जो काष्टा आहे तो शिवून घ्यायचा आहे. तर काष्टा सुद्धा आपल्याला सुईचेच बाजूवरती राहील ह्या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि गोल भागाला शिवून घ्यायचा आहे. आता हे बघा, हा काठ खालच्या काठाला बरोबर व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे आणि हा संपूर्ण भाग इथे चुन्याने शिवून घ्यायचा आहे. हे शिवून झालंय बघा. आता आपण याच्या दुसऱ्या बाजूला मस्तानीचा हा काष्टा शिवून घेणार आहोत. तर हा शिवत असताना आपल्याला उलटा टाकून घ्यायचा आहे. हे बघा, हा उलटा टाकून घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला टिप मारून हे शिवून घ्यायचं आहे. ह्या प्रकारे हे शिवून झाल्यानंतर तयार झालेलं आहे. आता आपण हा पदर आहे, ह्या पदराच्या व्यवस्थित अशा निऱ्या घालून घेतोय. आपण जसं साडी पिन करताना करतो त्याच प्रकारे हे करायचं आहे. आणि आपण बघा पिन लावताना एकाच बाजूने पिन लावतो, त्याप्रमाणे आपल्याला इथे बत्तीस इंच आपली उंची आहे, त्या उंचीच्या तिथे खून करायची आहे बरोबर. आणि तिथे साध्या सुई धाग्याच्या मदतीने टाका टाकून घ्यायचा आहे. हे बघा, मी हे शिवून घेतलंय आणि ह्या प्रकारे आपला पदर रेडी झालेला आहे. याची आपण घडी घातली आणि हे व्यवस्थित असं बाजूला ठेवून देणार आहोत. आता आपण दुसरा पाय शिवायला घेतोय. तर आपल्याला ह्याच बाजूने फक्त हा उरलेला काष्टा शिवून घ्यायचा आहे आणि इथे सुद्धा आपल्याला हा भाग चुन्या देऊन शिवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपले हा भाग शिवून झालाय. आता आपण जो पहिला भाग शिवला होता त्याच्यावरती हा दुसरा भाग शिवून घेतलेला आपल्याला टाकून घ्यायचा आहे. हे काळजीपूर्वक बघा, हे सोपं आहे. हे टाकून घेतल्यानंतर फक्त हा जो किस्तकाचा भाग आहे तिथेच आपण टीप मारून शिवून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्या प्रकारे हे उलगडून व्यवस्थित समोरासमोर भाग ठेवायचे आहेत.
आणि आपण इथे टिप टाकून हे शिवून घ्यायचं आहे. शिवताना फक्त एकच काळजी घ्यायची आहे की कुठलाही भाग याच्या बाहेर येऊ द्यायचा नाही आणि आपल्याला साधी अशी टिप टाकून घ्यायची आहे. हे बघा, टिप टाकून झाल्यानंतर हा भाग अशा प्रकारे शिवून झालाय. आता आपल्याला आतील हे संपूर्ण काढून घ्यायचं आहे. आता काढल्यानंतर हा समोरचा मस्तानीचा काष्टाचा भाग आहे, व्यवस्थित असं जोडून घ्यायचंय. व्यवस्थित हे भाग एकावर एक व्यवस्थित ठेवायचेत आणि याचा मध्य काढून घ्यायचा आहे. थोडंसं मी नॉच देऊन घेतलंय. हे बघा, याच्यातला हा वरच्या भागाचाच आपण बरोबर हा काठ इथे व्यवस्थित येईल अशा प्रकारे शिवायचा आहे. तर त्यासाठी आपण काठाचा सुद्धा मध्य काढून घेतोय, म्हणजे आपल्याला शिवताना कुठली चूक होणार नाही. तर ह्या प्रकारे हे आपल्याला शिवायचं आहे. तर याचा सुद्धा आपण मध्य काढून घेतोय आणि हा मध्य आणि जो खालच्या भागाचा मध्य आपण काढलेला आहे नॉच देऊन, तिथेच आपल्याला हे टिप देऊन शिवून घ्यायचं आहे. या प्रकारे समोरचा भाग हा शिवून झालेला आहे. आता पाठीमागच्या भागाचा आपण शिवून घेतोय. हे पाठीमागे दोन काष्टे आहेत, हे व्यवस्थित एकावर एक ठेवायचे आहेत. हे बघा, आणि आपल्याला इथे दहा इंचापर्यंत टिप टाकून घ्यायचे आहे. ह्याच भागावरती टिप टाकून घ्यायचे आहे. टिप टाकल्यानंतर हा भाग अशा प्रकारे शिवून झाल्यानंतर दिसेल. त्यानंतर आपल्याला इथे ह्या घड्या घालून घ्यायच्या आहेत उरलेल्या कापडाच्या. बरोबर हे मध्याला व्यवस्थित ठेवायचं आहे आणि याच्या घड्या घालून ह्याच भागाच्या खाली व्यवस्थित घड्या घालून घ्यायच्या आहेत आणि पिन लावून आपल्याला हे सेट करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला इथे एक टिप मारून हे शिवून घ्यायचं आहे. ह्या प्रकारे हे शिवून झालेलं आहे. आता आपल्याला इथे नेफा शिवून घ्यायचा आहे. तर नेफा शिवताना बघा, हा समोरचा भागाचा आपल्याला इथपर्यंत हा समोरचा भाग आहे, इथे आपण मुडपून घेतलंय आणि तिथे नॉच मारून घेतलंय.
हे बघा व्यवस्थित, आणि इथपासूनच आपल्याला नेफा लावून घ्यायचा आहे. तर आता बघा आपल्याला ही टिपमी टाकून घेतली. जसं आपण शिवत असताना नेफा जोडतो त्याच प्रकारे हा नेफा व्यवस्थित शिवायचा आहे. ही टिप टाकून घेतली आणि परत आपल्याला ह्या प्रकारे दुसरी टिप टाकून हा नेफा पूर्ण करायचा आहे. ह्या प्रकारे ही संपूर्ण साडी आपण शिवलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.